बातमी Dharavi पुनर्विकासाची. Dharavi पुनर्विकासामध्ये अपात्र ठरणाऱ्या झोपडपट्टी धारकांसाठी मोर्चा काढण्याची घोषणा Dharavi बचाव आंदोलनामध्ये करण्यात आली. ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं सुषमा अंधारेंनी ही घोषणा केली आहे. अदानी हटाव Dharavi बचाव असा नारा वापरत या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अदानींमार्फत होऊ घातलेल्या Dharavi पुनर्विकासाच्या प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या आंदोलनाला काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, वंचित, समाजवादी, बसपा, आम आदमी पार्टी यांच्यासह एकूण 20 ते 21 संघटना आणि पक्षांचा पाठिंबा आहे.
गोपाल की है. अब वो जमाना नहीं रहा कि सब भूमि गोपाल की बोले. अब नौबत ये आई है कि मोदी बाबा की कृपा से, असीम कृपा से सब भूमि गोपाल की कहने की बजाय सब भूमि अदानी की हो रही है. ये जो सब भूमि अदानी की हो रही है और इसमें जिन जिन लोगों को, जो लोग आहत हो रहे हैं, जिनके घर यहाँ से उठाए जा रहे हैं, जो Dharavi से खदेड़े जा रहे हैं, ऐसे Dharavi से खदेड़े जाने वाले लोगों के लिए एक कुछ मोर्चा, एक गठबंधन करने की होड़ यहाँ पर हुई.
तर या घोषणेनंतर सुषमा अंधारे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी. बघूयात.
आज धारावीमध्ये खरं तर मोर्चा आणि भाषणांचं, सभांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सुषमा अंधारे शिवसेनेच्या उपनेत्या, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपस्थित होत्या. त्यांनी सुद्धा भाषण केलेलं आहे, सभा घेतलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सुषमाताई, खरं तर तुमची यात्रा सुरू होती, त्या यात्रेच्या दरम्यान तुम्ही आज इथे सुद्धा आलात धारावीमध्ये आणि तुम्ही आज सभा घेतलेली आहे. काय नेमके मुद्दे तुमच्या लक्षात आलेले आहेत? तुम्ही दिवसभर धारावीमध्ये फिरत सुद्धा होता.
एक लक्षात घ्या, माझी जी मुक्त संवाद अभियानाची यात्रा चालू आहे त्यातली 13वी लोकसभा ही धारावीचीच होती आणि हे ठरवून मी आज दिवसभर धारावीकरांशी बोलणार आणि संध्याकाळी सभा घेणार हे आधीच सुनिश्चित करून आलेली होते. आणि जेव्हा मी धारावीकरांशी बोलले, अनेक आतल्या लोकांशी आणि तिथल्या स्मॉल इंडस्ट्री असणाऱ्या लोकांशी बोलले, जसं की पापड उद्योग आहे ज्याला उन्हाची गरज आहे, प्रचंड मोकळ्या जागेची गरज आहे, काही माठ बनवणारे लोक आहेत, मोकळी जागा लागेल, ऊन लागेल, परंतु ते बिल्डिंगमध्ये कधी करतील? त्यांच्यासाठीच्या जागांचं काय? त्यांच्या शाळा, त्यांचे हॉस्पिटल, त्यांच्या नोकऱ्या, त्यांची रोजीरोटी, या सगळ्या गोष्टी MMRDAच्या नावाखाली जर तुम्ही त्यांना इथून 10-12 किलोमीटर लांब नेऊन टाकलं तर त्याचं काय होईल? या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर, आणि मूळ गोष्ट म्हणजे 2000चा जो पात्रता निकष बनवला जातोय की 1 जानेवारी 2000च्या आधीचे पात्र आणि नंतरचे अपात्र, मुळात अदानीचा शिरकाव कधी झाला? अदानींचा शिरकाव हा 2014ला भाजपाची सत्ता आल्यानंतर झाला. भाजपाची सत्ता 2014 नंतर येते. 2014 नंतर आलेले अदानी 2000च्या आधीचा नियम बनवतात, हे का बरं आम्ही मान्य करावे?